सर्वप्रथम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सर्व पत्रकार बांधवांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आपण बघितलंच काल आमच्या विरोधकांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये सर्व बिनबुडाचे आरोप करत कोपरगावची दिशाभूल करण्याचं काम या ठिकाणी केलं का ज्यांच्याकडे काही तथ्य नाही आहे ज्यांच्याकडे काही पुरावे नाही आहे तसे आरोप करून कोपरगावमध्ये फक्त एक निवडणूक आली म्हणून संभ्रम कसा निर्माण होईल लोकांमध्ये याचा त्यांनी आज एक म्हणजे केविलवाणी असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आपल्याला माहिती असेल का कोपरगाव शहराचं पाणी प्रश्नाचं राजकारण हे त्यांनी गेल्या प्रत्येक निवडणुकीचा समोर आली का ते करत असतात चाळीस वर्ष ज्यांच्याकडं चाळीस वर्ष ज्यांच्याकडं सत्ता होती त्यांना ह्या कोपरगावचा साधा प्राणी प्रश्न सोडवता आला नाही त्यांनी प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्या सर्व पत्रकार बांधून या ठिकाणी माहिती असेल का प्रत्येक निवडणुकीमध्ये त्यांनी कायम फक्त पाणी प्रश्नावर ठिकाणी राजकारण केलेले आणि त्यांना माहिती आहे का हे जनता आता एवढी शून्य झालेली आहे का ज्यांना चाळीस वर्षामध्ये पाणी प्रश्न सोडवता आला नाही साधं कोपरगावच्या लोकांना नीट पाणी देता आलं नाही त्यांनी मान्य आम आमदार अशोक दादांवर बिनबुळाचे सर्व आरोप केलेले आज आपण बघितलं असेल का त्यांच्या काळामध्ये त्यांनी असेच निवडणुकीच्या अगोदर आम्ही इकडनं पाणी देऊ आम्ही तिकडनं पाणी देऊ त्यांना त्यांच्या म्हणजे इथून दिल्ली दिल्लीपर्यंत सत्ता होती तो पर्यंत त्यांना तो पाणी प्रश्न सोडवता आला नाही पण मान्य आमदार आश्दोष दादांनी या कोबररावच्या हो जनतेला ज्यावेळेस निवडणुकीच्या अगोदर दोन हजार अठराच्या एकोणीसच्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी सर्व जनतेला जो शब्द दिलेला होता का मी मला तुम्ही या ठिकाणी निवडून द्या मी तुमचा कोबररावचा हो पाणी प्रश्न सोडवल्याशिवाय राहणार नाही आणि ती जनता जी कोबररावची शून्य जनता आहे त्यांनी मान्य आमदार आशुकदादांना निवडणुकीमध्ये मतदान रूपी सर्वांनी आशीर्वाद रूप देऊन त्यांना निवडून दिलं आणि तुम्ही बघितलं असेल सर्वांनी का लगेच दोन महिन्यामध्येच पाचवं नंबर साठवण झाला होतं काम या ठिकाणी मान्य आमदार अशुतदा झाल्यानंतर त्यांनी सुरुवात केली आबा हा एक मोठा याच्या मागची पार्श्वभूमी सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे गोपागावच्या जनतेला माहिती का पाचवा नंबर झाल्यामध्ये खोडा आतापर्यंत किती लोकांनी आणलेला आहे एक कोणत्या तरी दुसरीकडचे नागरिक उभे करायचे पाचवं नंबरचं तळ त्याच काम होणार नाही याच्यासाठी प्रयत्न करायचा जेणेकरून कोपराव शहराचा एका साइडने आम्ही कोपरावच्या जनतेला तुम्ही असं दाखवत आहे का आम्हाला तुमची किती चिंता आहे आणि बॅक साइडला त्याच्या पाठी मागून का कोपराव मध्ये कोर्टामध्ये जायचं आणि त्या लोकांना स्टे घेण्यासाठी पाचो नंबरचं तळ कसं काम बंद पडत त्याच्यासाठी प्रयत्न करायचा आज तुम्ही बघितला असेल संभाजीनगरमध्ये हायकोर्टमध्ये त्यांनी किती लोकांना पुढे करून त्याच्यावर याचिका दाखल केलेल्या होत्या पण त्याच्यावर मान्य आमदार असू दादा जाता काय आणि तो रा तो म्हणजे याचा लढा सुद्धा जिंकून का गोबर राहायचा तो तळ आज सगळ्यांच्या सगळ्यांसमोर सा, ते पूर्ण झालेले दिसत आहे आज आपण त्यांनी त्यांच्या काळामध्ये आतापर्यंतची हिस्ट्री तुम्ही बघा सगळ्यात जास्त सध्या नगरपालिकेमध्ये त्यांच्या लोकांची नगरसेवक सगळ्यात जास्त त्यांचे प्रत्येक भागामध्ये त्यांचा विरोध आहे चांगला बघितलं असत तुम्ही कोणता पण विकास काम करा बघा कोपरराव शहराच्या सगळ्या नागरिकांना माहितीये कुठले पण विकास काम बघा ते खोडा घालण्याचं काम करतात म्हणजे मला तर असं अर्थ त्यांचा स्वभाव तसा आहे का विकास कामाला खोडा घालणे बस आज ज्या त्यांच्या काळामध्ये कोपरराव शहराला तेवीस दिवसावर पाणी दिलं पार टँकरनी पाणी पुरवठा केला मान्य आमदार असू सुद्धा आता काळे आमदार व्हायच्या अगोदर पार त्यांना आपल्या कोपरराव शहराला विधी अधिकरण करावं विहिरी अधिकरण करावं लागलं होतं आणि आज आमदार आशुतोषदा काळे झाल्यापासून का जेव्हापासून पाचवा नंबर तळ कम्प्लीट झालं त्या दिवसापासून आपण कोपरगाव हो। शहराला चार दिवसात नियमित पाणी पुरवठा करतोय आणि तुम्ही बघितलं असेल आशुतोष दादांनी हे कधी बोललं नाही का मी ते एक दिवसावर किंवा दोन दिवसावर पाणी पुरवठा करणार नाही असं कधी बोलले नाही पण त्याचं काम अजून चालू आहे चार नंबर तलावचं काम अजून चालू आहे बाकी आहे तीन नंबरचं बाकी दोन नंबरचं बाकी एक नंबरचं बाकी ज्या वेळेस त्याची सगळ्यांची स्टोरेज कॅपॅसिटी वाढत त्यानंतर नक्कीच आम्ही कोपरगाव यांना शब्द देतो का हे काम पाणी आमचं एक किंवा दोन दिवसात आम्ही पाण्या पुरवठा करणार आहे आणि ज्यांना फक्त गोपररावचं राजकारण पाण्यावर करायचंय ज्यांनी आमच्या गोबरावला फार धुळगाव म्हणून त्यांच्या काळामध्ये संबोधलं गेलं ज्यांनी फार भ्रष्टाचाराचा कळस त्यांनी त्यांच्या काळात झालेला आणि त्यांचेच लोक आहे हे तुम्हाला सगळ्यांना दिसतात हे आज सुद्धा त्यांचे लोक त्यांच्या सोबत फिरतात हे ज्यांनी स्विमिंग पूल घालला ज्यांनी सायगो पालखी रस्ता खाल्ला ज्यांनी बस स्टँडचं वाटूळ केलं असे लोक आमच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करत अरे तुम्ही सगळ्या भ्रष्टाचाराचे ज्यांना सवयच भ्रष्टाचाराची त्यांना असं वाटतं सगळेजण आपले सारखेच आहे त्याच्यामुळे मान्य आमदार आशुषदादा काँग्रेस त्यांनी जे भ्रष्टाचाराचे आरोप करताय त्याचा सगळ्यात पहिले आम्ही त्यांचा निषेध करतो आणि कोपरावची जनता एवढी शून्य आहे की ती येणाऱ्या नगरपालिकेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मान्य आमदार आशुषदाच्या नेतृत्वाखाली जे कोपराव शहरामध्ये लोक उभे राहतील त्यांच्या पाठीमाग भक्कमपणे उभे राहून कोबररावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवकांना नगराध्यक्षांना हे निवडून देतील कारण की त्यांना माहिती आहे का काम करणारा माणूस कोण आहे आणि खोटं बोलणारा माणूस कोण आहे एवढं बोलतो माझे दोन शब्द संपूर्ण धन्यवाद आपण काल पाहिलं कालच्या पत्रकार परिषदेमध्ये विरोधकांनी जे बिनबुडाचे आरोप केले ते कालच्या पत्रकार परिषदेत म्हटले आमदार अशी तो दादा काळे असताना दादा आमदार असताना काय झालं आमचं एक म्हणणं आहे किंवा कालची ती पत्रकार परिषद ती फक्त पेपर वर्कवर घेत होते पण ती माहिती न घेता आज जर पाहिलं आज कोपरगाव शहरात आमदार दादा दोन हजार एकोणवीस पासून आमदार झाल्यापासून चार व्यापारी संकुल आपल्या कोपरगाव शहरात झालेले आहेत पहिलं झालेलं आहे आपलं बस स्टँडच्या डेपो मध्ये ते आता पूर्णत्वाकडं आज त्या ठिकाणी होत आलेले आणि ते असं सुंदर असं व्यापारी संकुल उभं झालेलं आहे त्याच्यानंतर नगरपालिकेची जी जागा आहेत आपली पोस्टाच्या शेजारी त्या ठिकाणी आता काम चालू आहे ते पण आता बऱ्यापैकी लवकर काम उरकण्यात येईल आणि त्याचबरोबर काल एक पर्व भूमिपूजन झालंय बाजार तळामध्ये म्हणजे एक को त्या आणि अजून एक चौथं जे व्यापारी संकुल आहे ते आता साधारण अंतिम टप्प्याच्या मंजुरीत आहे पण एक कोपरगावामध्ये भरभारीटी व्हावी लोकांना व्यवसाय भेटावा करण्यासाठी एक संधी भेटावी त्या दृष्टीकोना कोणतून दादांनी आपल्या कोपरगाव शहरात व्यापारी संकुल उभारलेले आहेत आज जे काही लोकांना रस्त्यावर बसायची वेळ येत होती आज त्यांचे तो प्रश्न मिटणार आहे त्यासाठी आणि कोपरावाच एक भर पडल त्यासाठी आपल्याला दादांनी व्यापारी संकुले केलेले आहेत पण दुसरी गोष्ट आज जर पाहिलं विरोधक ज्यावेळेस आमदार होते त्यावेळेस त्यांनी एस टी बस स्टँड आणलं होतं ते एस टी बस स्टँड काय पद्धतीने आज आपण सर्व पाहतोय म्हणजे त्याला यायची दिशा जायची दिशा म्हणजे कधी कधी नागरिकांना असं वाटतं की ते जुनं एस टी स्टँड होतं ते बरं होत म्हणजे आज संगमनेरचं एस टी स्टँड पहा त्याच्यानंतर तुम्ही राहत्याचं बस स्टँड पहा हे व्यापारी संकुल पुढे लोकांना व्यवसाय करण्यासाठी एक असं उत्कृष्ट व्हिजन असलेलं व असं केलेलं आहे मग त्या दृष्टीने त्यांनी तसं काहीच केलेलं नाही त्या ठिकाणी एखाद्या दोन ते जुने लोक होते त्यांच्यासाठी फक्त एखादे दोन गाळे पण ते आज बस स्टँडची परिस्थिती अशी आहे ती बांधून ठेवल्यामुळं आज तिथं नागरिकांची गैरसोय होती बस कुठून येते काय येते कोणती कुठं बस राहती हा एक मोठा आहे म्हणजे ते जर म्हणतात किंवा आमदारांनी केलं नाही तर त्यांनी मी तर म्हणतो कोपराव साठी त्यांनी काहीच केलेलं नाही त्यांनी त्या दृष्टीने ते, ते, ते निते निते लक्ष द्यायला पाहिजे होत त्याच्यानंतर ते म्हणतात दादांनी कोणत्या म्हणजे सरकारी इमारतींना निधी नाही दिला आता तसं जर पाहिलं तर आता कोपाराव सर्वात मोठं म्हणजे उपजिल्हा रुग्णालय त्यासाठी दादांनी खूप मोठा निधी दिलेला आहे म्हणजे त्याच्यातून आपल्या कोपरावच्या गोरगरीबांचा खूप मोठा प्रश्न तिथून मोकळा झालेला आहे त्याच्याकडे आपल्याला पाहायला पा, पा, लागणारी विरोधकांना मला आहे की नुसतं टीका बिनमूडाच्या नक्की करू कारण प्रत्येक गोष्टी जर तसं पाहिलं तर आता नगरपालिकेला नगरपालिकेला ज्यावेळेस निधीची गरज होती काम थांबलेलं होतं ज्यावेळेस नगरपालिकेची बिल्डिंग होती तिथं फर्निचर असेल तिथं फायर से सगळा प्रकारचा त्याच्यासाठी दादांनी पाच कोटी साधारण निधी दिलाय त्याच्यानंतर जी आय टी आय बिल्डिंग आय टी आय कॉलेज दोन हजार एकोणीसच्या आधी ज्यावेळेस बंद पडलेलं होतं त्यावेळेस आमदार आशुतोष दा, दादांनी ज्यावेळेस त्याला निधी देऊन ते काम पूर्ण केलेलं आज तिथं परिस्थिती पाहिला जा कुणी पण गेलं तर आज तिथं खूप मुलांना तिथं शिक्षणासाठी छोटे छोटे कोर्से त्यासाठी मोठं प्राधान्य भेटलेलं आहे आणि असं आय टी आय कॉलेज इतकं सुंदर झालेलं आहे ह्याचं कौतुक खरंच आशुत दादांना केलं पाहिजे आपण कारण हे जनतेला पण माहिती आहे तिथल्या शिक्षण घेणाऱ्या मुलांना माहिती आहे त्यामुळं विरोधकांनी नुसतं टीका करणं त्याच्यानंतर त्याचबरोबर आज आपल्या कोर्टाची बिल्डिंग आहे दिवाणी न्यायालय त्याच्यानंतर न्यायाधीश निवासी ह्या ज्या बिल्डिंग आहे त्याच्यानंतर आपलं पोलीस स्टेशन आहे ग्रामीण पोलीस स्टेशन ह्या ज्या बिल्डिंग झालेल्या आहेत ग्रामीण पोलीस स्टेशन वसाहते ह्याशी विविध काम दादांनी केलेली त्याच्या त्याच्यातच समाजावाईज आता इतर समाज आहे दहावी समाज आहे त्यापर्यंत माळी समाज आहे ब्राह्मण समाज आहे अशा विविध समाजांना दादांनी बरेच दहा दहा वीस वीस लाख रुपयापर्यंत निधीची मदत केलेली आहे विरोधक सांगतात की काय असं कुणाला दिलं नाही साफ खोट म्हणजे एकदम खोटे उद्या जर आपण जरी माहितीच्या अधिक कार्याखाली जर गेला तर प्रत्येक समाजाला काय काय पैसे दिले नगरपालिकेत आपल्याला त्याची पूर्ण माहिती भेटल आज आपला जो जो आपला जो पूर्ण म्हणजे पडण्याच्या परिस्थितीत आला होता आज त्या ठिकाणी खूप मोठं काम आज जर तिथं आपण पाहिलं तर खूप मोठं म्हणजे त्याच जे आपलं गावाचं जे वैभव होत ते त्या आज त्या ठिकाणी निर्माण होणे होत चाललेलं आहे आपण त्याच्याकडे पाहायला पाहिजे आज जे आज जर आपण पाहिलं किंवा विरोधक म्हणता खड्डे आज दोन हजार एकोणीसच्या आधी आपल्या कोपरावला धुळगाव म्हणून प्रसिद्ध झालेलो होत पण आज आज मे महिन्यापासून ते आतापर्यंत पावसाचं वातावरण आहे आज सगळीकडेच म्हणजे महाराष्ट्रभर आज ह्या सहा महिने गेल्या सहा महिन्यापासून पाऊस चालू <coughs> तर त्या पावसामुळे कंटिन्यू पाऊस चालव असल्यामुळे किंवा त्याच्यानंतर काही ठिकाणी डांबरी प्लॅन्ट प्रत्येकाला माहिती की बाबा डांबरी प्लॅन्ट ह्या वातावरणात बंद राहतात ही प्रत्येक नागरिकाला माहिती तर काही ठिकाणी जर काही जिथं पाणी साचतं तिथं रस्ते खसले असतील तर दादांनी त्याची पूर्ण हे केलेली किंवा या आचारसंहितेनंतर ते सगळे कामं ते होणार आहे त्यामुळं विरोधकांनी बिन म्हणजे टीका करणे आणि लोकांचा संभ्रम करणे ह्याच्याकडं लक्ष न देतात विरोधकांना मला सांगणे की जनता काय तुमच्या अशा फट्या यांना भूल थापांना काही गोळी पडणार नाही तरी येत्या नगरपालिकेमध्ये आज इलेक्शन आहे म्हणून ते बिनबुडाचे आरोप करतात ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व नगरसेवक हो नगराध्यक्षांवर जे कोणी होणार आहे त्यांच्यावर तर हे चुकीचे आहे जनतेने सुद्धा त्यांचं काही गोष्टी मनावर न घेता आमदाराशी तो दादा काय काम करत आहे हे सर्वांना माहीत आहे आणि ते आचारसंहिता उठल्यानंतर ज्या कामांची मंजुरी झालेली जे कामं मंजूर झाली ती सगळे कामं पूर्णत चालू होणार आहे त्याच्यावर चर्चा करण्यासाठी आणि काही गोष्टींच समाजाला आणि कोपरगावला सांगण्यासाठी आम्ही सर्वांनी पत्रकार परिषद आयोजित केली आहे वस्तुस्थिती जर बघितली काल आमच्यावर म्हणजे आमदार साहेबांवर त्यांनी आरोप केला की कुठल्याही प्रकारचे सभागृह सामाजिक सभागृह या कोपरगावमध्ये झालेले नाहीये फक्त का पत्र देऊन त्याची बोलवण केली परंतु तशी वस्तुस्थिती नसून मी त्यांना सांगू इच्छितो की इथून माग या कोपरगाव शहराच्या इतिहासामध्ये इथं आता बरेच ज्येष्ठ पत्रकार आहेत काही नवीन आहेत पण ज्येष्ठ पत्रकारांना सुद्धा माहिती असतील मागच्या चाळीस पन्नास वर्षाच्या कालखंडामध्ये सभागृहासाठी विशिष्ट असा कुठलाही निधी कोणत्याही आमदारांनी दिला नाही याची सुरुवात खरं तर आशुतोष दादांच्या अगोदर अशोक दादांनी केली यांनी सभागृहासाठी विशिष्ट समाजाच्या उपयोगी येणाऱ्या सभागृहासाठी जो निधी द्यायला पाहिजे तो मान्य आमदार अशोक आशु, दादांनी दिला त्याच्यानंतर याची व्याप्ती वाढून मान्य आमदार आशुतोष दादांनी प्रत्येक घटकाला प्रत्येक घटकाला म्हणजे प्रत्येक समाजाला तो निधी देण्याचं काम केलं आहे त्याच्यामध्ये शिंपी समाज असेल ब्राह्मण समाज असेल मुस्लिम समाज असेल सांभार समाज असेल तेली समाज असेल मुस्लिम परत तुमचे मराठा समाज असेल बौद्ध समाज असेल या प्रत्येक समाजाला निधी दिलेला आहे आणि पहिल्या टप्प्यातला निधी पूर्ण काम झाल्यानंतर दुसऱ्या टप्प्याची सुद्धा निधीची तरतूद मान्य आमदार साहेबांनी केली आणि त्याची टेंडर प्रोसेस आता फक्त बाकी प्रशासकीय मान्यता सुद्धा झाली आता टेंडर प्रोसेसला वेळ लागतोय हा प्रशासकीय भाग आहे तो काय आमदारांचा प्रश्न नसतो खर तर आमदारांनी काम असतं ज्या समाजाची ज्या व्यक्तीची ज्या गावची गरज आहे त्या व्यक्तीला त्या गावाला तो निधी उपलब्ध करून द्यायचा आणि तो निधी उपलब्ध करून दिल्यानंतर ते काम पूर्ण करून घ्यायची जबाबदारी प्रशासनाची असते कालच्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी प्रत्येक गोष्टीला आमदार जबाबदार असं धरले परंतु मला त्यांना सांगायचंय का काम करून घ्यायची जबाबदारी ही प्रशासनाची असते सीओची असते जर जा त्यांना या सगळ्या गोष्टी घ्यात होत्या का इथं खड्डे पडले इथं भ्रष्टाचार झाला हे झालं मग त्यांनी मागच्या दोन वर्षात पाच वर्षात हा प्रश्न प्रशासनाला का नाही विचारला आज इलेक्शनच्या तोंडावर आले आणि आमदार साहेबांवर काहीतरी टीका करायची पण याचं मूळ मला जे लक्षात येत आहे ते एवढंच आहे की ज्याची बरोबरी करू शकत नाही त्याची बदनामी करायची आणि राजकीय पोळी भाजून घ्यायची असा त्याचा सरळ सरळ अर्थ आहे असं मला वाटतं आणि म्हणून मला त्यांना सांगायचंय की तुम्ही जे आरोप केले त्याची संपूर्ण माहिती तुम्ही तुमच्या आजूबाजूच्या कॉन्ट्रॅक्टरकडनं घेतली पाहिजे होती का किती कामं मंजूर झालेले किती टेंडर मंजूर झाले किती सभागृहांचं काम पूर्ण झालंय आणि मग त्याच्यावर अभ्यास करून त्यांनी या सगळ्या गोष्टींबाबत पत्रकारांना माहिती द्यायला पाहिजे पण तसं त्यांना करता त्यांनी काहीतरी बिनबुडाव्याचे आरोप करायचे आमदारांना बदनाम करण्याचा प्रयत्न करायचा पण कोपरगावचे नागरिक अतिशय सुज्ञ आहेत आता पूर्वीसारखी परिस्थिती नाही आहे आता सर्व समाजाला अशिक्षित झालेला आहे कोण काम करतं कोण कामाचा माणूस आहे हे सगळ्यांना ज्ञात आहे आणि म्हणून येणाऱ्या निवडणुकीमध्ये ह्या कितीही अफवा खोट्या बातम्या पसरवल्या तर त्याचा काहीही उपयोग होणार नाही कोपरगावची जनता ही विकासाबरोबर जाणार आणि विकासाचं नाव म्हणजे आशुतोष दादा असणार हे कोपरगावच्या जनतेला कळून चुकलेलं आहे मागच्या पाच वर्षामध्ये अनेक कामं झाली आणि ते योग्य पद्धतीने झाले आता जसं वीरेन गौरव यांनी सांगितलं की एस टी स्टँडचं काम झालं कशा पद्धतीत एस टी स्टँडचं काम झालं उलट म्हणजे ज्या दिशेने गाड्या येतात त्याच्या उलट्या दिशेला त्यांचं स्टँड अशी परिस्थिती आणि मग अशा परिस्थितीत जर ते जर आमदार असतात त्यांनी तसं स्टँड केलं तर याचा अर्थ त्यांचं काम पण सगळं उलटत असणार आहे त्याच्यामुळे कोपरगावची जनता आता सुज्ञ आहे कोपरगावची जनता ही आशुतोष दादांबरोबर राहील आशितोष दादा जे उमेदवार देतील त्या उमेदवारांना निश्चित या, या कोपरगाव शहराची जनता स्वीकारेल त्याला बहुमताने या कोपरगावमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची सत्ता येणार आणि नगराध्यक्ष सुद्धा कोपरगावची जनता ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि आशितोष दादांच्या विचाराचाच देईल अशी ठाम विश्वास आम्हाला सर्वांना आहे आणि येणाऱ्या काळामध्ये असे अनेक प्रबोधन असतील भूलथापा असतील या सांगितल्या जाणार आहेत पसरवल्या जाणार आहेत तर मी नागरिकांना सुद्धा या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विनंती करेल अशा भूलथापांना कुठेही बळी पडू नका सत्य काय आहे ते स्वीकारा कारण की विकास झाला तर आपलं गाव मोठं होईल आपलं गाव मोठं झालं तर आपलं भविष्य मोठं राहील एवढं बोलतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवाद कालची जी पत्रकार परिषद पत पर जी झाली विरोधकांची ती पत्रकार परिषदे म्हणजे माणसांनी खोटं बोलव तर किती बोलव खोट बोल पण रेटून बोल अशा पद्धतीची झाली कारण या कोपरगाव शहरामध्ये चौदा ते एकोणवीस जी परिस्थिती होती तुम्ही पत्रकार सर्व कोपरगाव शहरातले काय परिस्थिती ती कोपरगावची हे को सगळ्यांना माहिती पण तुमच्यासमोरच सांगायचं का कोपरवा शहराचे धुळगाव धुळगाव नाव हे तुमच्या काळात झालेले हे तुम्ही स्वतः मान्य करा गांधीनगर रोड असेल गुरुद्वारा रोड असेल संभाजी महाराजांच्या चारी बाजूचा रस्ता असेल धारुंगा रोड असेल सगळे रस्ते तो दादांच्या काळात झाले तुम्ही असा एक रस्ता सांगा चौदा ते एक तुम्ही मंजूर केला आणि तो केला पाण्याच्या बाबतीमध्ये परिस्थिती आहे पाण्याचं तळ तुम्ही करू शकत नव्हते का पाण्याचं तळ तळ तुम्ही सुद्धा करू शकत होते पण तुम्ही का केलं नाही का तर या कोपरवा शहरातल्या जनतेला जर पाणी टायमावर भेटलं तर योग्य होणार नाही माणूस कायम वंचित राहायला पाहिजे माणूस कायम अडचणीत राहायला पाहिजे रस्त्याच्या बाबतीत असो पाण्याच्या बाबतीत असो सगळ्याच बाबतीत या कोपरवा शहरातील जनता ही कायम वंचित राहायला पाहिजे हा तुमचा हेतू शंभर टक्के होता स्टँडच्या बाबतीत आता सगळ्यांनी सांगितलं की बस स्टँडची उलटी दिशा कृष्णाने सांगितलं अहो त्यांचं व्हिजनच उलट आहे त्यांना जर असं वाटलं असतं त्या ठिकाणी पाच पन्नास गाळे झाल्या असते कोपरगाव शहरातील पाच पन्नास युवक त्या ठिकाणी बसले असते तर मग आणखी यांच्या मागे फिरलं कोण असतं हा त्यांचा उद्दिष्ट होता त्यामुळे त्यांनी कोपरगाव शहरामध्ये त्या, त्या बस स्टँडच्या तिथे सुद्धा गाळे होऊन दिलेली आमदार साहेबांनी या कोपरगाव शहरामध्ये नवीन नगरपालिकेच्या समोर कॉम्प्लेक्सचं काम चालू आहे यांनी जे चुकीचं कॉम्प्लेक्स केलं बस स्टँड आज तुम्ही बघितलं असेल संगमनेरचा असेल बऱ्याच ठिकाणचे कॉम्प्लेक्स त्या ठिकाणी बघितला सिन्नरचं बघितलं असेल बऱ्याच ठिकाणच्या नेत्यांना सुचलं का या ठिकाणी कॉम्प्लेक्स मध्ये गाळे केले पाहिजे आणि त्या ठिकाणी लोक बसले पाहिजे यांना का सुचलं नाही हा माझा प्रश्न आहे त्यांना तुमच्या तर भरपूर ठिकाणी चुकीच्या ठिकाणी डोकं चाललं मग या ठिकाणी तुमचं डोकं का चाललं नाही पाच नंबर तळा करण्यासाठी तुमचं डोकं का चाललं नाही का तर तुमचा हेतू वाईट आहे आमदार आमदार साहेबांचा हेतू एकदम पूर्ण सफल हे सगळ्यांसाठी करण्याची त्यांची हे वा त्याच्यामुळे त्यांना या सगळ्या गोष्टी सुचत गेल्या तुम्ही बघितलं असेल सतत बोलता का कोपरवा शहरामध्ये कामं नाही झाले माझी तुम्हाला पत्रकार बांधवला विनंती तुम्ही आता आपण हे तुला का माझ्या बरोबर चाला तुम्हाला बस स्टँड बस स्टँड ची काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची तुमच्या नगरपालिकेसमोर काय परिस्थिती कॉम्प्लेक्सची क्रीडा आपलं संकुलची काय परिस्थिती आपल्या त्या स्विमिंग टँक स्विमिंग टँकची काय स्विमिंग टँक त्यांचा येतो बंद पडलेला <laughs> पण आपल्या दादांच्या काळामध्ये पोलीस स्टेशनची वसत असल जिल्हा उपरुग्णालय असल ह्या ज्या बिल्डिंग उभे आहे आय कॉलेज टी आय कॉलेजच्या माध्यमातून सुद्धा मित्रांनो तुम्हाला सांगायचा विषय असा आहे का आमदार अशोक अशोकदादा काळेंनी त्यावेळेला त्या ठिकाणी निधी केला होता त्या कोपरगाव शहरातील सर्व गर, गोरगरीब घरातले लोक त्या आय टी आयला जात राहतात पण एकू चौदा ते एकोणवीस हे आमदार झाल्यानंतर तिथे एक रुपयाचा सुद्धा निधी त्यांनी दिला नाही का तर तिथं दादांचं नाव होतं इतका जर वाईट तुमचा काय उद्देश असेल तर तुम्ही काय कोपरगाव शहराला पुढे नेणार नाही माझं तुमच्या सगळ्यांच्या बांधवांना कोपरगाव शहरातील नागरिकांना सांगायचंय की सत्याच्या चला सत्य काय आहे अशोक दादा आशुतोष दादांनी जे एकोणावीस पासून आजपर्यंत केलं हे सत्य आहे एकोण चौदा ते एकोणावीस जे होतं ते खोटं होत त्यांनी सांगा मी हा रस्ता मंजूर केला आता हा रस्ता केला हे पाण्याचं तळ केलं ते काही सांगूच शकत नाही म्हणून प्रत्येक वेळेला अशोक आशुतोष दादांवर चुकीचे आरोप करायचे भ्रष्टाचार झाला भ्रष्टाचार झाला कोपरगाव शहरामध्ये जेवढे काय कॉन्ट्रॅक्टरने रस्ते केलेले कोपरागाव शहरामध्ये त्यांच्या पार्टीचे किती कॉन्ट्रॅक्टर आहे तुम्ही त्यांना विचारा हे रस्ते करणारे माणसं कोणते होते तुमचेच लोक आहेत तिथे तुमच्याच लोकांनी काम करायचं तुमच्याच लोकांनी भ्रष्टाचार करायचा तुम्ही आमदार साहेबांवर आरोप करायचा तुम्ही विचारा त्यांना आता इथं काम चालू आहे तप मी ते कोणत्या कॉन्ट्रॅक्टरनी काम घेतलंय हे तुम्ही बघा ब्लॉक पेविंग काम पे कोणी केलं कोणता कॉन्ट्रॅक्टर तुमचा बच्चा आहे तो डॉक्टर गर्गीच्या समोरचा रस्ता कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने केला के यस धारांग रोड कोणत्या कॉन्ट्रॅक्टरने केला माझे प्रश्न आहे त्यांना काही हे लोक जर तुमचे तुम्ही काय भ्रष्टाचाराचे आरोप करताय अठ्ठावीस कामाला विरोध कोणी केला होता अठ्ठावीस काम या कोपरगाव शहरामध्ये जे होत होते कोपरगाव शहराला चौदा ते एकोणीस तुम्ही धुळगाव गेलं होतं पण आजुष्तो दादांनी निधी उपलब्ध केला चौदा वर्क चौदा यांच्या ते ऑर्डर निघाल्या ऑर्डर दिल्या काम चालू करायचे कॉन्ट्रॅक्टर लोकांना अवघर कोर्टात गेले लाजा वाटले नाही यांना जे लोक नगरसेवक होते यांनी सभागृहामध्ये ठराव केले काय के रस्ते काम केले पाहिजे म्हणजे जो नगरसेवक या कोपराव शहरातील जनतेने आपल्या प्रभागामध्ये कामं काम करायसाठी निवडून दिला होता त्याच नगरसेवकांनी असा ठराव केला काही काम होऊ नये कोर्टात जाऊन स्टे घेतला आम्ही सगळ्यांना होता होतो कोर्टामध्ये जाऊन हा उठवण्यासाठी प्रयत्न केले पण काय त्यांना दुरु सुचलं लगेच लगेच मागे घेतलं मला त्यांना प्रत्येक वेळेला प्रश्न विचारतो को तुम्ही कोर्टात गेले का होते आणि माघार का घेतली तुमची काय घरी पोहोच झाल्यावर झालं का तुम्ही माघार घेतली हा माझा त्यांच्यावर प्रश्न आरोप आहे म्हणजे मला एक सांगायचं पाच नंबरचं तळ ज्यावेळेस होत होतं कोणते तरी लोक उभे केले आमचं पाणी कमी होईल अहो सर्वसामान्य शेतकरी माणूस हायकोर्ट मध्ये काही इथल्या कोर्टात जाऊ शकत नाही त्या माणसाला हायकोर्ट मध्ये पाच पाच दहा दहा वकील दिले तुम्ही कोपरगाव शहरातल्या लोकांना पाणी भेटू नये रस्ते रस्ते होणार आहे त्या रस्त्यासाठी कोर्टात जायचं अशा लोकांना तुमच्या माध्यमातून सांगणं एक सगळ्या कोपरगाव शहरातील नागरिकांना अशा लोकांना घरी बसवा आमदार अशी तो दादा जे लोक निवडून निवडून आहे जे लोकांना उमेदवारी आहे त्या लोकांना निवडून आहे तर परत एकदा सांगतो मी जर का तुमचा निर्णय चुकला आशुतो दादांच्या नेतृत्वाखाली जे पॅनल उभा राहणार आहे नगराध्यक्ष असं ते लोक जर निवडून आले यांची मेजॉरिटी झाली कोपरगाव शहरात आशुतोष दादा जो काही निधी आणणार आहे शासनाकडून रात्रंदिवस तो माणूस पळतो मंत्रालयामध्ये निधी उपलब्ध करण्यासाठी पण तो निधी जर नगरपालिकेत आला या नगरपालिकेची एनओसी लागते आणि जर चुकीच्या लोकांची मेजॉरिटी तिथे आली ते एनओसी भेटणार नाही आशुतोष दादा किती निधी आणू कोपरगाव शहरामध्ये निधी वापरता येणार नाही पुन्हा या कोपरगाव शहराचं वाटोळं होईल म्हणून या चुकीच्या लोकांना निवडून देऊ नका माझी कळकळीची विनंती आमदार साहेबांना चार वर्ष अजून पुढे की आहे त्यांच्या मेजॉरिटीने त्यांचे नगरसेवक निवडून द्या दे। नगराध्यक्ष त्यांचा करा आणि या कोपरगाव शहराचा विकास करा महाराष्ट्रामध्ये एक नंबर अशोतो दादा नेन याचा मला पूर्ण विश्वास आहे